हाय फ्रेंड्स, मी Dr. Anand Khaunekar सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये, ज्याचं नाव आहे मुतखडा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये युरिनरी स्टोन किंवा युरिनरी कॅल्क्युलस बोलतो. आज आपण विस्तृत स्वरूपात जाणून घेऊया की मुतखडे कशामुळे होतात, मुतखड्यांची कारणे काय आहेत आणि मुतखडे झाल्यानंतर तुम्ही काय उपाययोजना करायला पाहिजे. बेसिकली मुतखड्याचं प्रमाण हे जास्त करून किनारपट्टीचा भाग जो असतो, तिथे पाण्यातल्या क्षारांचं प्रमाण जास्त असतं, अशा ठिकाणी जास्त असतं. पूर्णपणे जो कोस्टल एरिया आहे, त्या कोस्टल एरियामध्ये मुतखड्याचं प्रमाण जास्त मिळतं, कारण तिथे तिथल्या पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट जास्त असतात, म्हणजे क्षार आपण जे बोलतो ते जास्त असतात. बेसिकली सोडियम, पोटॅशियम याचं प्रमाण जास्त असतं. माझ्याकडे जे आत्तापर्यंत पेशंट्स येत आहेत, जवळजवळ मी आता हे पंचवीस वर्ष प्रॅक्टिस करतोय, त्या पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी बहुतांशी पेशंट्स एवढे बघितले, ते जास्त करून आपल्या कोकण रिजनमध्ये, साऊथ रिजनमध्ये आणि गुजरातच्या बॉर्डरमध्ये हे जास्त प्रमाणात असतात. मुतखड्याची कारणं आपण तपासून बघूया. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवंशिकता. तुमच्या घराण्यामध्ये कोणाला जर अनुवंशिक अनुवंशिकता असेल आणि त्यातून तुम्ही जर कोस्टल एरियामध्ये राहत असाल तर डेफिनेटली तुम्हाला मुतखड्याचा त्रास होऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही पाणी खूप कमी पिता. पाणी कमी प्यायल्यामुळे तुमच्या लघवीमधून जे टॉक्सिन्स जायला पाहिजेत, शरीरामधले जे टाकाऊ घटक असतात, न गेल्यामुळे कॅल्शियम किंवा ऑक्झलेट असे तत्सम पदार्थ साठून राहतात किडनीमध्ये आणि त्याच्यानंतर स्टोन बनण्याचे चान्सेस वाढतात. स्टोन म्हणजे मराठीमध्ये दगड. असे बरेच प्रकार आहेत, पण त्याच्या त्याच्यामध्ये दोन प्रकार मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक कॅल्शियम ऑक्झलेट असतो आणि एक कॅल्शियम फॉस्फेट असतो. कॅल्शियम ऑक्झलेट असतो तो खूप पेनफुल असतो. जर छोटा जरी स्टोन असेल तरी सुद्धा तुम्हाला तो त्रास देतो, कारण तो खूप टोचतो. आणि फॉस्फेट जो असतो तो फॉस्फेट सॉफ्ट असतो, त्यामुळे तो अगदी मोठा झाला तरी सुद्धा तो तसाच राहतो पडून तुमच्या किडनीमध्ये, त्यामुळे तो खूप घातक असतो. कॅल्शियम ऑक्झलेटचा स्टोन समजतो तरी थोडा जरी असेल तरी तो पेन करल्यामुळे पेशंट येतो आमच्याकडे कंप्लेंट घेऊन की दुखतंय, किडनी रिझर्वमध्ये दुखतंय, पोटामध्ये दुखतंय, लघवीला जळजळ होते, अशी बऱ्याचशा कंप्लेंट्स घेऊन येतो. पण फॉस्फेटचा पेशंट बऱ्याच वेळेला सुप्त अवस्थेत तसाच पडून राहतो आणि जेव्हा तो मोठा होतो आणि त्यावेळेला तो कधी कधी किडनीचा मार्ग ब्लॉक करतो, त्यावेळेला त्याला सिमटम्स यायला सुरुवात होतात, मग त्यावेळेला ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो. आता हे स्टोन्स का बनतात याची कारणं आपण तपासून बघूया. पहिली गोष्ट म्हणजे पाणी कमी पिणे, अनुवंशिकता. अनुवंशिक तुमच्या घराण्यामध्ये असेल, तुम्ही कोस्टल एरियामध्ये राहत असाल तर तुम्हाला हा धोका जास्त वाढतो. तुम्ही मिठाचं प्रमाण जास्त सेवन करता, म्हणजे मीठ तुमच्या जेवणामध्ये जास्त असणं, त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्टोन होतात. तसंच वारंवार मांसाहाराचं सेवन करणं, त्याच्यामध्ये सुद्धा ज्याच्यामध्ये कवचयुक्त पदार्थ जास्त आहेत, त्याला शेल बोलतो आपण, म्हणजे जसं कोलंबी असेल, खेकडे असतील, शिंपल्या असतील, याचं अतिसेवन जर तुम्ही करत राहा कंटिन्युअसली तर तुम्हाला स्टोन बनण्याचे चान्सेस इतरांपेक्षा जास्त राहतात. तसंच काही किडनीचे इन्फेक्शन्स असतात, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन आम्ही बोलतो, आणि त्याचबरोबर काही डायुरेटिक्स आपण घेतो, म्हणजे लघवीला साफ होण्यासाठी किंवा लघवी व्यवस्थित होत नाही किंवा काही हायपरटेन्सिव्ह केसेसमध्ये म्हणजे ब्लड प्रेशरमध्ये आपण डायुरेटिक्स घेतो, तर डायुरेटिक्समुळे सुद्धा तुम्हाला कधी कधी स्टोन्स बनू शकतात. काही काही पेशंटना सवय असते की कॅल्शियम भरपूर प्रमाणात घ्यायचं, ते आपल्या ब्लडमधली कॅल्शियमची लेवल कधी चेक करत नाही आणि असंच कॅल्शियम इंटेक करत असतात. आणि जर कॅल्शियम इंटेक तुमच्या शरीरामध्ये वाढलं तरी सुद्धा तुम्हाला कॅल्शियम ऑक्झलेटचे क्रिस्टल तयार होऊन त्याच्यानंतर त्याचा स्टोन बनू शकतो आणि तो तुम्हाला जाऊन भविष्यामध्ये धोकादायक ठरू शकतो. कॅल्शियम जर तुम्ही घेत असाल तर ते तपासून बघा की तुम्ही कॅल्शियमची मात्रा तुमच्या शरीरामध्ये किती आवश्यकता आहे, त्याप्रमाणेच घ्या. उपाययोजना काय करायच्या? तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पाणी भरपूर पिणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बियांचे पदार्थ, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बीज असतात, सीड्स बोलतो आपण त्याला, ते सीड्सचे पदार्थ टाळले पाहिजेत. आता हे सीड्सचे पदार्थ कोणकोणते आहेत? तर भेंडी, वांगी, काकडी, टोमॅटो, भोपळा मिरची, सिमला मिरची. नंतर पालक आणि लालमट सुद्धा आम्ही अवॉइड करायला सांगतो यामध्ये, कारण पालक आणि लालमटमध्ये जास्त प्रमाणात क्षार असतात. म्हणजे तुम्ही काहीतरी ऑकेजनली खाऊ शकता, पण तुम्ही कंटिन्युअसली जर तुम्ही ही भाजी खात असाल तर त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला ते वाढण्याचा धोका वाढतो, म्हणजे त्याला सपोर्ट मिळतो. आता कोणकोणत्या मार्गामध्ये असू शकतो? एकतर तो किडनीमध्ये असू शकतो, युरेटरमध्ये असू शकतो किंवा ब्लॅडरमध्ये असू शकतो. आता किडनीची जी रचना असते ती बी शेप असते, इथे दिसते तुम्हाला, बी शेप असते, म्हणजे काजूची बी कशी असते तशी. आणि ती किडनी आपल्या पुढे नसते. बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की किडनी आमच्या इथे पुढे असते, तर पुढे नसते ती, बरोबर ही जी आपली शेवटची बरकडी असते त्या बरकड्याच्या पाठीमागच्या साईडला असते, बॅक साईडला पाठी दोन मूत्रनलिकेने जोडलेली असते, त्याला आपण युरेटर बोलतो. आणि त्या मूत्रनलिका दोन्ही खाली ब्लॅडरला जोडलेल्या असतात, त्याला आम्ही मूत्राशय म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, किडनी, युरेटर आणि ब्लॅडर, मूत्रपिंड, मूत्रनलिका आणि मूत्राशय या तिघांचा एक पार्ट बनलेला असतो, त्याला आम्ही इन शॉर्टकटमध्ये के यू बी बोलतो. किडनी, युरेटर, ब्लॅडरचा एक सिंगल सिंगल वर्ड येऊन त्याचा एक शॉर्ट फॉर्म तयार झाला, त्याला आम्ही के यू बी बोलतो, के यू बी. आता हे ज्यावेळेला आम्ही सोनोग्राफी करायला देतो त्यावेळेला आम्हाला जर वाटलं की त्याला फक्त तिथे किडनीचाच प्रॉब्लेम आहे, तर आम्ही के यू बी म्हणून सोनोग्राफीचं फक्त प्रिस्क्रिप्शन देतो. अदरवाईज जर त्याला इतर कंप्लेंट्स असतील, लिव्हरमध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा इतर शक्यता वाटत असेल की कुठल्या कारणामुळे होते हे समजत नाही, तर त्यावेळेला आम्ही होल ॲबडॉमेन म्हणून देतो. होल ॲबडॉमेन म्हणजे पूर्ण पोटाची सोनोग्राफी देतो. तर तुम्ही कधी पण डॉक्टर्सकडे गेला तर हे तपासून बघा की डॉक्टरने तुम्हाला U S G sonography whole abdomen दिलंय की फक्त के यू बी असं करून दिलं. के यू बी ही फक्त किडनीसाठीच असते, किडनी, युरेटर आणि ब्लॅडर या तीन पार्टसाठी असते. तर आपण पुढील भागात बघूया की याच्यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे, याच्यासाठी कोणकोणत्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत आणि हा आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधाने खरोखरच पडतो का. आज माझ्याकडे खूप मिरॅक्युलस रिझल्ट्स आहेत, तर पुढील भागात त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. आणि माझा नवा लुक तुम्हाला कसा वाटतो त्याबद्दलचा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.